नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक. बघा, तर तसं पाहिलं महाराष्ट्रामध्ये जे काही भाजीपाला उत्पादक जिल्हे, एक 7-8 जिल्हे आपण त्याला म्हणतो, त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी द्राक्ष, कांदा आणि टोमॅटोची लागण त्या ठिकाणी होत असते. तर सर्व जिल्ह्यांकरता ज्या ठिकाणी टोमॅटो पिकतात त्याकरता हा व्हिडिओ. 1-1.5 महिन्यापूर्वी मी माझ्या टोमॅटोचं एक शेड्यूल दिलं, तर ते शेड्यूल त्यात कुठल्याही कंपनीचा त्या ठिकाणी काही संबंध नाही, ही फार्मर प्रॅक्टिस आहे. जवळपास आम्ही जर तसा विचार केला तर 35 ते 40 वर्षापासून टोमॅटो लावत आलो. 40 ते त्याही अधिकून पैसे म्हणजे वर्ष त्यामध्ये झाले, ज्या काळात अगदी टोमॅटो आपल्याकडे पिंपळगाव सारखे मार्केट नव्हते. छोट्या छोट्या पाट्या भरून आम्ही अकोला, अमरावती, इंदोर वगैरे त्या ठिकाणी विक्रीस न्यायचो. त्या काळापासून आम्ही टोमॅटो लावतो आणि ते करीत असताना आज जी पद्धत आहे टोमॅटोची लावण्याची, अगदी बेडवरती टोमॅटो आपण त्या ठिकाणी लावित आलो. तर या पद्धतीमध्ये दिवसेंदिवस तंत्र बदलत चालले, रोग वाढत चालले आणि त्यानुसार मी जे मागच्या याच्यात जे शेड्यूल दिलं तर तो मागचा व्हिडिओ ज्याचे आत्ता लागवडी झाले असतील तर त्या मागचा तो व्हिडिओ त्यांनी पाहून घ्या. कारण हा जो आहे म्हणजे टोमॅटो बांधणी येईपर्यंत साधारण तिथून पुढे हा त्या ठिकाणी व्हिडिओ आहे. बांधणी येईपर्यंत म्हणण्यापेक्षा बांधायच्या आधीपासून जे असतं तिथून तो हा व्हिडिओ आहे, कारण मागच्या व्हिडिओलाच कनेक्ट हा त्या ठिकाणी व्हिडिओ आहे. बघा मित्रांनो, ह्या वर्षी जर बघितलं तर जवळपास मे महिन्यापासून आपल्याकडे जोरदार पाऊस चालू आहे आणि त्याच्यामुळे द्राक्ष आणि भाजीपाल्यावर डावणी, करपा, कूज, झेंटमोनोस, बॅक्टेरियल कॅन्कर असे विविध आजार किंवा अटॅक त्या ठिकाणी झालेले आहेत. बघा मित्रांनो, बुरशीच्या वेगवेगळे कुळं त्या ठिकाणी असतात, जसं ओमायसिटीस, झोगोमायसिटीस, बॅसिडोमायसिटीस, ॲस्कोमायसिटीस अशा बॉटनीमध्ये जे आहे तर ह्या चार प्रकारच्या ज्या काही पॅथोजन असतात तर त्याच्यामध्ये अनेक रोग त्या ठिकाणी आहे, जसं डावणी, भुरी, कूज, करपा, bacterial canker, bacterial wilt, buckeye rot, ring rot, विविध प्रकारचे रोग टोमॅटोवर त्या ठिकाणी येत असतात. आता बघा, आपण त्या स्पेशलाइज एखाद्या कंपनीसारखं काही शेड्यूल या ठिकाणी सांगणार नाही, परंतु आपण जे काही फॉलो करतो अगदी मोजक्यात याच्यात ते आपण ते शेड्यूल मी या ठिकाणी सांगणार आहे. तर ते शेड्यूल नसून शेड्यूल म्हणण्यापेक्षा एक फार्मर प्रॅक्टिस, एक शेतकऱ्याची प्रॅक्टिस असं म्हणून त्या ठिकाणी घ्यायचं. फार काही आळी करता 50 स्प्रे देण्याची गरज नाही तुम्हाला. तर आपण आळी, तुटा आळी, नाग आळी, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे आणि लाल कोळी या सगळ्यांकरता एकच असलेलं औषध अशा प्रकारे कॉम्बिनेशन देऊन त्या ठिकाणी अळीचे 2-4 स्प्रे तुम्हाला सांगणार. करप्याकरता देखील काही मी जे कॉम्बिनेशन आहे माझे ते ठिकाणी ते कॉम्बिनेशन त्या ठिकाणी सांगणार. त्याच्यानंतर ड्रिपने देण्याकरता जी काही फार्मर प्रॅक्टिस आहे 3-4 प्रकारचे लिक्विड त्या ठिकाणी सांगणार. बस एवढंच, त्या ठिकाणी वेगळं काही करण्याची त्या ठिकाणी गरज नाही. आता आपण सुरुवात करूया ती अळीपासून. बघा मित्रांनो, टोमॅटोवरती जेव्हा आपण पहिला स्प्रे घेतो अळी करता, तर त्या अळीकरच्या स्प्रे घेण्याच्या आधी मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की बेनिव्याचा स्प्रे. आता हे जे शेड्यूल आहे हे साधारणपणे बांधणीच्या स्प्रे 30-35 दिवसानंतरचं शेड्यूल आहे. त्याच्याकरता तुम्हाला मागचा व्हिडिओ पाहावा लागेल, कारण त्याच्यात आपण एक बेनिव्याचा स्प्रे घेतलाय आणि व्हॉल्यूम फ्लेक्झीची ड्रेसिंग केली आहे. बेनिव्याचा स्प्रे घेतल्यानंतर त्याच्यात पेप्टाइड्स असतात, नागाळी, आळी, थ्रिप्स, पांढरी माशी सगळ्यांचा कंट्रोल ते देतं आणि फुटवे देखील चांगलं काढतं. म्हणून एक बेनिव्याचा स्प्रे मी मागच्या शेड्यूलमध्ये टाकलाय. त्याच्यानंतर टोमॅटोचा प्लॉट हा 20 दिवसा 30 दिवसांचा झाल्यानंतर आळी करता काही स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला, तर प्रोक्लेम 100 ग्रॅम आणि क्युराक्रॉन 150 मिली. आता प्रोक्लेम लोक 50 ग्रॅम घेतं, कोणी 60 ग्रॅम घेतं, कोणी 70 ग्रॅम घेतं, पण त्याने रिझल्ट येत नाही, लक्षात घ्या. कारण जो प्रोक्लेम मध्ये जे काही कंटेंट आहे इमामेक्टिन बेंजोएट, तर हा जुना कंटेंट झाला तर त्याचा रेजिस्टन्स देखील आहे, त्यामुळे 100 ग्रॅम घ्यायचे 200 लिटरला. आणि त्यामध्ये बघा क्युराक्रॉन का घ्यायचं, तर क्युराक्रॉन हे अंडीनाशक आहे. तुम्ही जर क्युराक्रॉनचे टोमॅटोमध्ये पहिल्यापासून 200 लिटरला 100 मिलीचे स्प्रे घेत आले तर बऱ्याच प्रकारच्या किडी ह्या येत नाही. क्युराक्रॉन हे फार स्वस्त आणि सोपं असं तंत्र आहे. अमावस्याच्या आसपास तुम्ही क्युराक्रॉनचा स्प्रे घ्याच, परंतु एक 8 दिवसांनी क्युराक्रॉनचा टोमॅटोमध्ये 200ला 100 मिली स्प्रे द्या, काहीच होत नाही त्याने. जर तसं वाटत असेल तर त्यात बायोविटा वगैरे सीवीड त्या ठिकाणी एक्स्ट्रॅक्ट घेत चला. परंतु प्रोक्लेम आणि क्युराक्रॉन जर घेतल्यानंतर नागाळी, तुटाळी, आळी या सर्वांचा प्रायमरी कंट्रोल त्या ठिकाणी चांगला भेटत असतो. म्हणून हा 200 लिटर करता प्रोक्लेम 100 ग्रॅम आणि क्युराक्रॉन 150 मिली हा पहिला स्प्रे त्या ठिकाणी आळी करता घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, आपण अळीचे स्प्रे सांगताना तुम्हाला मी केमिस्ट्री वाईज सांगतोय, म्हणजे लो रिस्क, मिडियम रिस्क आणि हाय रिस्क. त्याच्यामुळं जे पहिल्यांदा प्रोक्लेम क्युराक्रॉन सांगितलं, त्याच्यानंतर आता दुसरा जो स्प्रे तुम्हाला कधी घ्यायचा आहे तर त्या स्प्रे नंतर साधारणपणे 15 दिवसानंतर आळी करता जो स्प्रे घ्यायचा आहे तो डेलिगेटचा घ्यायचा आहे. त्यावेळेस टोमॅटो बांधणी झालेली असेल, डेलिगेट 120 ml ते एवढं घ्यायचं आहे. 160 मिली एकरी जरी घेतलं तरी चांगलं आहे. तर आळी नसेल तर 120 मिली जरी डेलिगेट घेतलं तरी तुमचं काम होतं, परंतु अंडरडोस घेऊ नका आणि ओव्हरडोस पण घेऊ नका. 120 जर कॅनोपी व्यवस्थित असेल तर 160 मिली डेलिगेट त्या ठिकाणी घेऊ शकता आणि अंडरडोस होतो हा, परंतु 160 मिली बेस्ट रिझल्ट त्या ठिकाणी तुम्हाला आळी आणि थ्रिप्स वरती डेलिगेट जे स्पिनेटोरम त्यात कंटेन आहे त्यांनी त्या ठिकाणी भेटतो. त्याच्यामध्ये डायपेल जे येतं त्याच्यामध्ये बॅसिलस थुरिंजिएन्सिस नावाचे विषाणू असतात. हे आळीच्या लॉक करतात, तिचा जबडा लॉक करतात आणि आळीवरती वाढतात आणि आळी त्या ठिकाणी किल होते. त्यामुळे डायपेल बॅसिलस थुरिंजिएन्सिस हे जीवाणू असलेलं एक कीटकनाशक येतं, डायपेल सुमिटोमोचं मला वाटतं, ते त्या ठिकाणी ते घ्यायचं आहे. हा दुसरा स्प्रे त्या ठिकाणी आळी करता द्यायचा आहे. आता तुमचे टोमॅटो 50 दिवसाच्या पुढे गेलेले असेल, फळ त्या ठिकाणी धारण झालेलं असेल किंवा 40-50 दिवसाच्या आत मध्ये हा स्प्रे घेतला तरी <clears throat> त्या ठिकाणी अडचण नाही, किंवा तो डेलिगेटचा स्प्रे तुम्ही नंतर घेऊ शकता. हा स्प्रे देखील तुम्ही 35 दिवसाच्या आत त्या ठिकाणी दिला तर चालेल. त्यावेळेस कधी द्यायचा की फुलाचं रूपांतर फळात होत असताना हा स्प्रे द्यायचा. तर ही जी औषध आहे आळी, नाग आळी, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, तुटा आळी या सर्वांवर हे औषध काम करतं. तर ब्रोफेया किंवा अल्टिमेयर 50 ml घ्यायचंय आणि क्युराक्रॉन त्याच्यामध्ये परत एकदा 150 ml घ्यायचंय. आता हे ब्रोफेया काय, तर ब्रोफ्लानिलाइड हार्ड 2-3 कंपन्यांचं येतं, ते PIचं येतं, वेगवेगळ्या कंपन्या आपण त्या ठिकाणी सांगत नाही, परंतु अल्टिमेयर नावाने येतं आणि ब्रोफिया नावाने येतं, एलेक्टो नावानं एक पण येतं असं मला वाटतं. तर हे जे आहे याच्यात ब्रोफ्लानिलाइड 50 मिली जर घेतलं तर कोणतीही आळी असो खतरनाक पद्धतीने ते कंट्रोल करतं. म्हणजे टुटा आळी, नाग आळी, आळी, थ्रिप्स, पांढरी माशी, कारण हा आयझॉक्झोझोलिन मेटाडायमाइड कंटेन आहे ग्रुप मधले असल्यामुळे ते मल्टिपल कीटकांवर चालतं, फक्त आळीच नाही, आळी, नाग आळी, तुटा, पांढरी माशी, थ्रिप्स, पांढरी, जसं डायमाइड जो ग्रुप आहे बेनियासारखं तसं काम करतं ब्रोफेया. 50 मिली फक्त, एकरी 50 मिली, पाणी 200 किंवा 400 लागलं तरी काही अडचण नाही. आणि त्याच्यामध्ये 200 लिटरला 150 मिली त्या ठिकाणी क्युराक्रॉन घ्यायचंय. अतिशय उत्तम आणि असं कॉम्बिनेशन आहे, कसल्याही प्रकारची आळी त्या ठिकाणी राहत नाही, पांढरी माशी, नागाळी, थ्रिप्स, तुडतुडे त्या ठिकाणी राहत नाही या स्प्रे नंतर. आता बघा तुमचे टोमॅटो हे बऱ्याच अंशी 70% सेटिंग झालेले आहेत. त्याच्यात मागचे जर मी जसे सांगितलं तसे स्प्रे घेतले तर आळी अजिबात त्या ठिकाणी येत नाही. त्यानंतर आळी, थ्रिप्स आणि तुटा अगदी त्याच गटातील पुढचं जे आयझॉक्झोझोलिन मेटाडायमाइड, शिनवा किंवा ग्रासिया जे येतं त्याच्यामध्ये फ्लुक्झामेटामाइड नावाचा जो कंटेन येतो तो आयझॉक्झोझोलिन मेटाडायमाइड गटातलंच येते. तर 160 मिली एकरी घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर तुमची थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडी आणि आळी कुठल्याही प्रकार त्या ठिकाणी टोमॅटोवर तुमच्या येणार नाही. 100% कंट्रोल अशा पद्धतीने जर घेतला तर त्या ठिकाणी तुमचे टोमॅटो 55-60 दिवसाचे होतात. तुम्हाला नंतर वाटलं तर परत एकदा प्रोक्लेम आणि नंतरच्या 60-75 दिवसाच्या काळात प्रोक्लेम आणि तुम्ही त्या ठिकाणी क्युराक्रॉन घेऊ शकता. आणि जर टोमॅटो खूपच चालले तर नंतरच्या काळात परत एकदा जो ब्रोफिया जो आहे अल्टिमेयर तो एक शेवटी त्या ठिकाणी घेऊ शकतात. रेजिस्टन्स त्याला काही तसा नाहीये आणि उत्तम प्रकारे आळी, तुटाळी, नागाळी सगळ्यांचं ते काम करतं.
मार्केटमध्ये पांढऱ्या माशी करता खूप प्रोडक्ट आहे, जसं ॲसिटामाप्राइड येतं किंवा क्लोथियानिडिन डॅन्टॉपच्या पुढे येतात किंवा अनेक अजून वेगवेगळे त्या ठिकाणी मॉलिक्युल त्या ठिकाणी आहेत, डायफेन्थ्युरॉन, पेगासस आपण मारतो, अनेक प्रकारचे त्या ठिकाणी मॉलिक्युल आहेत, परंतु फारसे ते प्रभावी नाहीये. पांढऱ्या माशीला सगळ्यात प्रभावी सेपिना 400 मिली जे BSF कंपनीचं येतं, याच्यात खतरनाक पद्धतीने कंट्रोल करतं ते. जेव्हा स्प्रे होतो तर मागं पांढऱ्या माशा पूर्ण त्या ठिकाणी किल झालेल्या असतात. हे घ्या. किंवा GNP agro science, आपली जी नाशिकची कंपनी ती GNP agro, याचं अँटीफ्लाय एक येतं, फार छान आहे. 250 मिली जर 200 लिटरला जर अँटीफ्लाय घेतलं तर पुढे स्प्रे केल्यानंतर मागे तुम्हाला पांढऱ्या माशीचा पटारा असा पडलेला त्या ठिकाणी दिसतो. एवढा जबरदस्त कंट्रोल अँटीफ्लायने त्या ठिकाणी भेटतो. हे झालं आळी करता तुम्हाला 4 स्प्रे दिले मी, त्याच्यानंतर ते रिपीट घेऊ शकता, काही अडचण नाही. त्याच्यानंतर पांढरी माशी करता सगळ्यात भारी मॉलिक्युल ते 2 दिले, ते घेऊ शकता आणि म्हणजे डोळ्याने रिझल्ट भेटतील असे. त्याच्यानंतर आपण आता रोगांकडे वळू. आळीचं झालं, आता रोग. आता बघा करपा देवी आणि जंतमोनस जे सुरुवातीच्या काळात जे येतात आणि सुरुवातीच्या काळात शेंड्याची वाढ देखील आपल्याला थांबवायची असते, त्या काळामध्ये बघा साधारणपणे टोमॅटो हे 30 दिवसाच्या पुढच्या हे शेड्यूल आहे, त्याच्यामुळे पहिले शेड्यूल आपण त्या ठिकाणी दिलेले ते पाहून घ्या आणि त्याला जॉईन करून हे शेड्यूल आहे. तर बघा साधारणपणे करपा देवी आणि जंतोमोनस करता हा जो फॉर्म्युला आहे बघा, हा फॉर्म्युला कसा आहे, 50 मिली टिल्ट घ्यायचंय, 200 लिटरला 50 मिली टिल्ट त्या ठिकाणी आणि 200 मिली कासुबी, जे कासुगामायसिन जे येतं ते त्या ठिकाणी घ्यायचंय कासुबी. त्यानंतर 3 पुड्या स्ट्रेप्टोसायक्लिनच्या घ्यायच्या आहे, 3 पुड्या स्ट्रेप्टोसायक्लिन, हिंदुस्तान अँटीबायोटिकच ओरिजिनल बघून घ्या, स्ट्रेप्टोसायक्लिनच्या 3 पुड्या घ्यायच्या आहे. त्यानंतर 10 गोळ्या टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड. आता तुम्ही जर मेडिकलमध्ये गेले, आपल्या जे ह्युमन मेडिकल माणसाचं जे मेडिकल असतं आपल्या डॉक्टरांचं, तर त्या मेडिकलमध्ये गेल्यानंतर 500 mgच्या ज्या जनावरांच्या गोळ्या आहेत त्या 10 गोळ्या घ्यायच्या, त्या पाण्यात डिझॉल्व्ह करायच्या, कुटून घ्यायच्या, डिझॉल्व्ह करायच्या. त्या अँटीबायोटिक 10 गोळ्या 500 mgच्या त्या ठिकाणी 500 mg पॉवरच्या त्या मेडिकलवाला तुम्हाला देईल बरोबर त्या, तर त्या गोळ्या 10 गोळ्या त्या ठिकाणी 200 लिटरला घ्यायच्या आहे. 3 पुड्या स्ट्रेप्टोसायक्लिन, 200 मिली कासुबी आणि 50 मिली टिल्ट. हा जर स्प्रे घेतला कशाही पद्धतीने त्या ठिकाणी तुमचा करपा, जंतोमोनस आणि देवी त्या ठिकाणी कंट्रोल त्या ठिकाणी भेटतो. त्यामुळे हा स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही घ्या. हे तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या आणि याच्यात तुम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने स्प्रे घ्या. हे जे कॉम्बिनेशन आहे हे कॉम्बिनेशन खूपच प्रभावी त्या ठिकाणी आहे. करपा, कूज आणि डावणी याकरता आता हे मी बनवलेलं आहे. 100 ग्रॅम मोरचूद, जे चुना मोरचूद येतं आपल्याकडे, त्यातलं मोरचूद घ्यायचंय, ते व्यवस्थित क्रिस्टल असते ते कुटून घ्यायचं आणि त्याचं पाणी करायचं 100 ग्रॅमचं. 100 ग्रॅम ब्लू कॉपर, मग ते ब्लॅटॉक्स घ्या की ब्लू कॉपर घ्या किंवा टॉपगन घ्या, कुठलं घेऊ शकता. 100 ग्रॅम घ्यायचं ते. आणि 400 ग्रॅम Z78, याच्यात M45 देखील घेऊ शकता, पण Z78 करप्या करता म्हणजे बेस्ट काम त्या ठिकाणी करतं.
आणि 200 लिटर पाण्याला हे सगळं असं घ्यायचं. याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. अशा पद्धतीने 200 लिटर पाण्याला त्याच्यात स्टिकर टाकून हा स्प्रे त्या ठिकाणी घ्यायचा आहे. आता जो स्पॉट करपा येतो ना, त्या स्पॉट करप्या करता बघा कुमानियल 400 मिली घ्यायचंय. तर डावणी कुमानियल हे असं औषध आहे डायथिओकार्बामेट मध्ये की कुमानियल बऱ्याच रोगांवर चालतं, दृश्य अदृश्य असे खूप प्रकारच्या पद्धतीनं कुमानियल त्या झायरम जे आहे ते चालतं. तर ते 400 मिली घ्यायचंय. आणि सिविक जे ट्रायसायक्लोझोल येतं नागार्जुनाचं ते 120 ग्रॅम त्या ठिकाणी सिविक नावाचं एक बुरशीनाशक आहे, तर 120 ग्रॅमच्या पुढे असते ती घ्यायची 200 लिटर पाण्याला. तर ते स्पॉट करपा आणि गेरवा करपा बऱ्याच रोगांवर ठिपका करपा त्या ठिकाणी हे काम अतिशय सुंदर करतं. पुढचा स्प्रे करपा, सड आणि गेरवा. ज्यावेळेस खूपच पाऊस चालू आहे त्यावेळेस आणि टोमॅटो फळ चालू होईल अशा परिस्थितीमध्ये 22 टीन म्हणजे कार्बनडाझिम जे म्हणतो आपण 200 ग्रॅम घ्यायचंय आणि कॉन्टॉप 200 मिली घ्यायचंय. असा स्प्रे घेतल्यानंतर गेरव्याला देखील चांगल्या कॉन्टॉपने त्या ठिकाणी फरक पडतो आणि 22 टीनमुळे चमक देखील त्या ठिकाणी फळाला असते आणि बऱ्याच गोष्टी करपा देखील त्या ठिकाणी थांबला जातो. मार्केटमध्ये डावणीचे खूपच औषध आहे, परंतु स्टँडर्ड जे ओमायसिटीज ग्रुपवरती अतिशय व्यवस्थित त्या ठिकाणी वर्किंग करतात तर ते मी 3 बुरशीनाशक त्या ठिकाणी घेतले, तर तिन्हीचाही मी या ठिकाणी हे करतो. तर त्या ठिकाणी बघा टोमॅटोवरती प्रोफायलर 400 ते 500 ग्रॅम हे एकरी किंवा साधारण 200 लिटरला किंवा इन्फिनिटो 400 ml 200 litre पाण्याला घ्यायचंय. हा पहिला स्प्रे. या दोन्हीपैकी प्रोफायलर घ्या किंवा इन्फिनिटो घ्या, टोमॅटोच्या लाईफ सायकलमध्ये हा एक स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही द्याच. जे मी डावणीचे 3 औषधे घेतले ना त्याच्यामध्ये मी प्रोफायलर सांगितलं. त्याच्यानंतर डावणी करता डावणी कूज करपा म्हणजे जे काही अर्ली ब्राईट आणि लेट ब्राईट जे करपे येतात त्या करप्यावरती डावणीचे बुरशीनाशक काम करतात. लक्षात घ्या, जे अर्ली ब्राईट लवकर येणार करपा, उशिरा येणार करपा आणि विविध प्रकारचे कूज त्या ठिकाणी दांडा करपा त्याच्यावर डावणीचे फंगिसाइड असतात, त्याच्यामुळे प्रोफायलर घेतलं. आणि दुसरं म्हणजे ओरोंडिस अल्ट्रा नवीन केमिस्ट्री जी आहे त्याच्यात ऑक्झाथिओपिप्रोनिल हा जो कंटेन आहे आणि नंतर डायफेनाकोनेझोल हा 200 लिटर करता 140 मिली आणि एकरी 280 मिली ओरोंडिस अल्ट्रा त्या ठिकाणी घ्या किंवा 200 लिटरला 140 मिली त्या ठिकाणी तुम्ही ते घ्यायचंय. मग आता हा जो स्प्रे आहे तर अर्ली ब्राईट करपा, डावणी आणि लेट ब्राईट ह्या सगळ्यावरती चालतो. कर्जेट, सायमोक्झेनिल आणि मॅन्कोजेब आपल्याला सर्वांना माहिती आहे. तर 600 ग्रॅम 200 लिटर पाण्याला कर्जेट त्या ठिकाणी घ्यायचंय. बस हे डावणीचे 3 टॉपचे फंगिसाइड्स त्या ठिकाणी आहे, प्रोफायलर, ओरोंडिस अल्ट्रा आणि कर्जेट. कारण याच्यावर माझ्याकडे ट्रायल्स होत्या 10 बुरशीनाशकांच्या काकडीवरती, तर त्याच्यामध्ये कर्जेट, ओरोंडिस अल्ट्रा आणि प्रोफायलर हे तिघ टॉपला राहिले होते ते, आणि बाकीचे जे बरेच फंगिसाइड होते 10 बुरशीनाशकांच्या ट्रायल्स माझ्याकडे झाल्या होत्या, तर त्याच्यामध्ये कर्जेट, ओरोंडिस अल्ट्रा आणि प्रोफायलर हे तिघ टॉपला होते, म्हणून मी त्या ठिकाणी हे टॉपला त्या ठिकाणी घेतले.
सगळ्या प्रकारचे डावणी, भुरी, कूज, करपा या सगळ्यांवर मी जे कॉम्बिनेशन कांद्याकरता किंवा बनवलं होतं ते म्हणजे मेरिऑन. त्याच्यामध्ये फ्लुक्झा पायरेक्झाइड आणि पायरेक्लोस्ट्रोबिन जे BSF कंपनीचं येतं ते 80 मिली घ्यायचंय आणि प्रोफाईट 600 ते 800 ग्रॅम जे ईशा ॲग्रोचं येतं प्रोफाईट, त्याच्यामध्ये potassium salt of phosphonic acid हे आहे, तर ते 600 ते 800 ग्रॅम त्या ठिकाणी 200 लिटर पाण्याला त्या ठिकाणी तुम्ही घ्यायचंय. अशा प्रकारे हा स्प्रे जरी घेतला तर चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी गेरव्याचं नियंत्रण हे होत असतं. आता मी जे कॉम्बिनेशन बनवले त्याच्यापैकी एक कॉम्बिनेशन बघा, करपा, देवी आणि झंतमोनस आणि डावणी याच्याकरता क्युप्रोफिक्स जे UPLचं जे येतं युनायटेड फॉस्फरस कंपनीचं क्युप्रोफिक्स, त्याच्यामध्ये कॉपर सल्फेट आणि मेनकोजेब येतं, ते 500 ग्रॅम घ्यायचे 200 लिटरला. त्याच्यामध्ये संचार 40 500 मिली घ्यायचे, याच्यात potassium salt of phosphonic acid जे लिक्विड फॉर्म्युलेशन मध्ये येतं किंवा ॲकोमिन मॅसिमिन जे येतं ॲकोमिन घेऊ शकता किंवा संचार घेऊ शकता त्याच्यामध्ये. आणि स्कोर 100 मिली हा जो स्प्रे आहे क्युप्रोफिक्स 500, संचार 500 आणि स्कोर 100 मिली करपा, देवी, झंतो आणि डावणी याच्याकरता अतिशय उत्कृष्ट जाळण्याकरता अतिशय छान पद्धतीने ते काम करतं किंवा आधी जर दिला तर येऊ न देणे हे काम देखील ते बेस्ट करतं. मी तुम्हाला जे सांगितलं की ओमायसिटीज, ॲस्कोमायसिटीज, बॅसिलोमायसिटीज आणि झोगोमायसिटीज अनेक ह्या ज्या बुरश्या जमिनीकडून येतात आणि वरून येतात, त्यामुळे जमिनीकडून देखील आपण नियंत्रण त्या ठिकाणी करायचंय. तर बघा मित्रांनो की अँटीबायोटिक फक्त हे एकदाच मारायचंय. मी ते तुम्हाला जे ट्रीटमेंट दिली स्ट्रेप्टोसायक्लिनच्या गोळ्या, टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड, कासुबी, हे एकदाच फक्त कधी मारायचंय, टोमॅटो बांधणीच्या आधी, म्हणजे फुल सेटिंग असताना त्यावेळी ते द्यायचंय. त्यानंतर अँटीबायोटिकचा वापर हा कमी करायचा आहे. कोनिका वगैरे जर दिलं तर कोनिकाचा एखादा स्प्रे तुम्ही मध्ये असा घेऊ शकता. कॉपरचा स्प्रे त्या ठिकाणी कोसाइड किंवा टॉपगनचे स्प्रे त्याच्यामध्ये ऍड एखादा दोन करू शकता तुम्ही. आणि खूपच पाऊस चालला तर कुमानियल, Z78, M45, अँट्राकॉल सारखे स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता किंवा फॉलिक्युअर सारखे. तर बघा आता ड्रिपने जे विलूर कंपनीचं वेल एक्स्ट्रा येतं हे 500 मिली त्या ठिकाणी ड्रिपने त्या ठिकाणी तुम्ही घ्यायचंय. त्याच्यामध्ये व्हॅलिडामायसिन आणि हेक्झॅकोनॅझोल, फक्त काय हा स्प्रे घेताना सेटिंगच्या वेळेस घ्या. 500 मिली एकरी जर तुम्ही ड्रिप न दिला तर थोडा 2 दिवस प्लॉट थोडा शॉक वाटतो, परंतु आतून काम करतं ते. तुम्ही जर पाऊस चालू आहे आणि ढगाळ वातावरणात जर अँटीबायोटिक वरून घेतले, व्हॅलिडामायसिन घ्या की व्हॅलिफिलानेट आपण त्याला म्हणतो, व्हॅलिडामायसिन, कासुगामायसिन, स्ट्रेप्टोसायक्लिन, टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड, हे जे सगळे अँटीबायोटिक आहे, ग्लुकोपायरानोसल अँटीबायोटिक किंवा हेक्झापायरानोसल अँटीबायोटिक किंवा जे औषध आहे, हे जे अँटीबायोटिक आहे ग्लुकोपायरानोसल किंवा हेक्झापायरानोसल अँटीबायोटिक, तर याच्यात कासुगामायसिन, स्ट्रेप्टोमायसिन, व्हॅलिडामायसिन हे जे सगळे औषधं वरून स्प्रे दिल्यानंतर रोग येण्याऐवजी वाढतो.
परंतु कधी द्यायचं, रोग येण्याच्या आधी अँटीबायोटिक द्यायचं, कधी आल्यानंतर त्याचा उपयोग काही त्या ठिकाणी नाही. आणि पुरेसं ऊन असताना, पाऊस नसताना अँटीबायोटिक द्या, लक्षात घ्या. मात्र जमिनीतून द्यायला चालतं कधीही. त्यावेळेस वेल एक्स्ट्रा नावाचं जे आहे औषध ते तुम्ही एकरी 500 मिली द्यायचंय, तर अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं अनेक रोगांचा कंट्रोल त्या ठिकाणी तुम्हाला भेटतो. त्यामुळं ड्रीपने देखील तुम्ही थायोफिनेट मिथिल, रोको आणि कॅप्टाप हे देखील त्या ठिकाणी ड्रीपने देऊ शकता, म्हणजे तुम्हाला कंट्रोल हा चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी भेटतो. आपण रोग कीड नियंत्रण त्या ठिकाणी पाहिलंय. आता जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये टोमॅटोच्या सुरुवातीच्या काळामध्ये काही जे बेसल डोस टाकायचे ते देखील त्याच्यात सांगितले होते बेसल डोस. त्याच्यानंतर टोमॅटो अगदी 20-25 दिवसाचे होईपर्यंत काय ड्रिचिंग करायच्या त्या देखील त्या ठिकाणी न्यूट्रिशन मॅनेजमेंट त्या ठिकाणी आपल्याला दिलं होतं. कारण पहिल्यांदा टोमॅटो एकदा 15 दिवसाचे 20 दिवसाचे असेपर्यंत 2-3 ड्रिचिंग होतात. त्या ड्रिचिंगामध्ये काय घ्यायचं ते मागच्या व्हिडिओत किंवा मागच्या ज्या शेड्यूलमध्ये तुम्ही बघून घ्या. आता तिथून पुढे अगदी महिन्याचे टोमॅटो होतात, त्यानंतर काय घ्यायचं बघा, त्याची वाढ होत असते. त्या काळामध्ये 13-0-45 जे कुठल्याही कंपनीचं घ्या, मग ते चांगल्या मल्टीनॅशनल जी कंपनी तुम्हाला जी आवडत असेल किंवा जिचे रिझल्ट असतील त्या कंपनीचे, याराचं घ्या, ICLचं घ्या, इंडिकेमचं घ्या किंवा अन्य जे चांगल्या ब्रँड कंपन्या आहेत त्यांचं घ्या. 13-0-45 नायट्रोजन 13%, 0% फॉस्फरस आणि 45 ही ग्रेड अतिशय उत्तम असते, कारण याच्यामध्ये कॅल्शियम मिक्स करता येतात. एकरी 5 किलो घ्यायचंय आणि कॅल्शियम नायट्रेट 7 किलो घ्यायचंय, कारण कॅल्शियम आणि फॉस्फरसची बॉन्डिंग होते, त्याच्यामुळे ह्या ग्रेडमध्ये फॉस्फरस नसल्यामुळे अतिशय उत्तम कॅल्शियम नायट्रेट त्यात मिक्स होतं. ते 13-0-45 आणि कॅल्शियम नायट्रेट 5 किलो आणि 7 किलो असं एकरी ड्रिपने त्या ठिकाणी द्यायचंय. ह्या खतामुळे काय होणार आहे, NPK जातात आणि त्याच्यानंतर कॅल्शियम देखील जातो, झाडामध्ये रोगांविरुद्ध लढण्याची ताकद त्या ठिकाणी येत असते. आता या ठिकाणी फॉस्फरस 0 आहे, त्याच्यामुळे आपण जेव्हा दुसरं ऍप्लिकेशन परत 6 दिवसांनी करू तर त्यावेळेस फॉस्फरस युक्त त्या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. <coughs> म्हणून त्या काळात काय होतं, सेटिंग चालू असते. आता मागच्या 13-0-45 कॅल्शियम नायट्रेट घेतलं तर फॉस्फरस कमी पडतं, म्हणून इंडिकेम कंपनीचं जे काही प्रेऑनचं जे पी बुस्टर जे येतं ते एकरी 5 किलो जर तुम्ही दिलं तर त्या ठिकाणी फॉस्फरस काळोखी, भयानक काळोखी येते झाडाला. आता त्याच्यात जे काही पॉलिफॉस्फेट आहे ते फॉस्फरसचे अतिशय रिच असा सोर्स पी बुस्टर मधून जातो. आता ते सगळे लोक कांद्यांवर वापरतात, मी कांद्यांवर अनेक लोकांना द्राक्षावर देखील वापरायला सांगितलं. तर पी बुस्टर एकरी 3 ते 5 किलो, 5 किलो गेलं तर काही हरकत नाही, पण 3 किलो जर दिलं एकरी 3 ते 5 किलो तर अतिशय काळोखी त्या ठिकाणी येते आणि कळीची जी सेटिंग आहे ती अतिशय उत्तम रीतीने होते. तर दुसरा हा डोस त्या ठिकाणी तुम्ही टोमॅटोला त्या ठिकाणी द्यायचा आहे.
आता मी स्वतः बनवलेलं हे जे कॉम्बिनेशन आहे, म्हणजे ICL company जी आहे आपली इस्रायल केमिकल कंपनी, तर 0-60-20 आणि 12-6-22-12 कंपनीलाही माहित नव्हतं की हे कॉम्बिनेशन मिक्स होतं, कारण याच्यामध्ये 12 नायट्रोजन, 6 फॉस्फरस, 22% पोटॅश आणि 12% calcium nitrate plus calcium oxide अशी ग्रेड ही, आणि 0-60-20 0% नायट्रोजन, 60% फॉस्फरस आणि 20% पोटॅश. जेव्हा ही ग्रेड एकत्र होती, मार्केटमधील अशी ग्रेड ही की जी कॅल्शियम आणि फॉस्फरस एकत्र होती. तर मी जेव्हा 7 वर्षापूर्वी मी जे प्रयोग केले त्याच्यानंतर जेव्हा ही ग्रेड फुगवणी करता एवढी गाजली ती, तर हे 12-6-22-12 मार्केटमधून शॉर्ट झालं होतं. म्हणजे शेतकरी देखील काय करू शकतो हे कंपनीला देखील त्या ठिकाणी समजलं होतं. तर ही जेव्हा तुम्ही एकत्र कराल तर त्यावेळेस ते अशा पद्धतीनं ते एकत्र केल्यानंतर ते जेव्हा तुम्ही ड्रिपने द्याल तर त्या ठिकाणी फुगवण ही फळाची सेटिंग आणि फुगवण खतरनाक त्या ठिकाणी होते. कदाचित 60-20 अवेलेबल आहे की नाही त्या ठिकाणी ते बघून घ्या, नसेल तर 52-34 त्या ठिकाणी घेऊ शकतात. म्हणजे मागची जी ग्रेड सांगितली 12-6-22-12 आणि 0-60-20 हेच एकत्र करा. 12-6-22-12 मध्ये 52-34 त्या ठिकाणी एकत्र करू नका, लक्षात घ्या. 60-20 कदाचित कंपनीनं बंद केलं असं मी ऐकलं होतं, परंतु ती ग्रेड फारच सुंदर रीतीने काम करते म्हणून ती सांगितली. तर आता त्याच्यानंतर फळांची फुगवण होत असते, त्या काळात मी 0-52-34 कुठल्याही कंपनीचं घ्या, स्पेसिफिक मी काही सांगत नाही ह्याच कंपनीचं घ्या, तर ठराविक ज्या काही कॉम्बिनेशन ग्रेड येते म्हणून मी त्या सांगतो. तर 7 किलो एकरी 52-34 5 ते 7 किलो ओव्हरडोस होतो, पण जर फुगवण चांगली पाहिजे असेल तर ह्या पद्धतीने तुम्हाला घ्यावी लागेल. त्या ठिकाणी 5 किलो घेतलं तरी चालेल, 52-34 चांगल्या कंपनीचं त्या ठिकाणी घ्या, 7 किलोच्या आसपास, 7 ते 5. त्याच्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट 7 किलो. आता मॅग्नेशियम हा सेकंडरी न्यूट्रिएंट्स आहे, त्यामुळे हा त्या ठिकाणी 7 किलो मॅग्नेशियम सल्फेट त्यात तुम्ही 52-34 मध्ये त्या ठिकाणी ऍड करा आणि हा जेव्हा जाईल तर मोठ्या प्रमाणात फुगवण झालेली दिसते त्या ठिकाणी. फुगवणी करता अतिशय स्टँडर्ड कंपनीच्या थोड्या महाग जरी पडला, आता आपण म्हणतो ना की महंगा रोये बार बार सस्ता रोये एक बार, त्या पद्धतीनं आपण मायक्रोन्यूट्रीफेरस इंडिकेमचं जे येतं ते 3 किलो एकरी जर दिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये फळांची फुगवण त्या ठिकाणी पेशी विभाजन होऊन फुगवण त्या ठिकाणी होते असं दिसतं. कारण स्टँडर्ड मार्केटमधील मला वाटतं सगळ्यात महागडी ग्रेड ही, परंतु फुगवण आणि जर चुनखड जमिनीला फॉस्फरसची अवेलेबिलिटी अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी ते करतं, म्हणून हे मायक्रोन्यूट्रीफेरस जे 10 किलोच्या बादलीत जे येतं ते त्या ठिकाणी 3 किलो तुम्ही इंडिकेमचं ते त्या ठिकाणी ऍड त्या ठिकाणी करा. आता बघा मित्रांनो की टोमॅटो, द्राक्ष किंवा शिमला कुठलंही पीक असू द्या, सूक्ष्म अन्नद्रव्य त्या ठिकाणी लागतात. आपण बेसल डोस मध्ये टाकतो पण नंतर देत नाही. तर GNP agro जी आहे आपली नाशिकची कंपनी, तर ह्या कंपनीचे मायक्रोन्यूट्रन हे 20 किलो येतं, तर त्याच्यामध्ये काय काय कंटेंट आहे ते देखील चार्ट मध्ये मी देतो. तर बघा याच्यामध्ये हे जे दिलंय GNP agro science, याचं मायक्रोन्यूट्रन, याच्यात सिलिकॉन पण दिलं त्यांनी आणि स्वस्त, सर्वात स्वस्त मार्केटमध्ये. आणि ड्रीप तुम्ही 200 लिटरचं बॅरल घ्यायचं, त्याच्यात ते 20 किलो त्या बॅग छोट्या छोट्या 2-2 5-5 किलोच्या बॅग असतात, त्या फोडून त्या टाकायच्या, काठीने ढवळून द्यायचं आणि ड्रिपनं सोडायचं. तुम्ही एकदा टोमॅटोच्या लाईफमध्ये नंतर बेसल डोसमध्ये दिल्यानंतर एकदा जरी सोडलं फुल सेटिंग झाल्यानंतर तर अतिशय उत्तम रीतीने त्या ठिकाणी मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता त्या ठिकाणी भरून निघते. सगळ्याच पिकांना दिलं तरी चालेल, एकदा वापरून बघा, मी हेच वापरतो त्या ठिकाणी. बघा, अतिशय सोप्या पद्धतीनं जी माझी फार्मर प्रॅक्टिस आहे आणि ठराविक मोजकेच लिक्विड जे ब्रँड आहे ज्याचे रिझल्ट आहे ते सांगितले आणि ठराविकच प्रॉडक्ट जे करपा, डावणी, भुरी, कूच, करपा, देवी याच्यावर चालतात ते सांगितले. त्याच्यानंतर ठराविकच कीटकनाशक, आळ्या, थ्रिप्स, पांढरी माशी, तुडतुडे, मल्टिपल जे आहे तेच त्या ठिकाणी मी सांगितले, दुसरं काही वेगळं सांगितलं नाही. बघा मित्रांनो, यंदा जर बघितलं तर अतिशय पाऊस झालेला आहे. द्राक्ष बागा, भाजीपाला या सर्वांवरती रोगाचा अटॅक त्या ठिकाणी आहे. माझ्या देखील प्लॉटवर करपा आहे असं काही म्हणत नाही. करपा काय येतो तर बघा, जर तुमची जमीन जर तांबडी असेल आणि जर मुरमाड जमीन असेल तर त्या ठिकाणी कितीही तुम्ही स्प्रे करा, त्या ठिकाणी अतिशय नियोजन लागतं आणि जर निसर्गाने साथ दिली नाही तर करपा किंवा रोग नियंत्रण त्या ठिकाणी होत नाही. लक्षात घ्या, कीड नियंत्रण आपण करू शकतो, परंतु तांबडी जमीन जर असेल त्या ठिकाणी जर मुरमाड जमीन असेल तर माझी जमीन त्याच टाईपची, त्यामुळे तो कंट्रोल त्या ठिकाणी भेटत नाही. आणि तुम्ही प्लॉट कधी लावला, आता मी उन्हाळ्यात प्लॉट लावलेला आहे आणि तो प्लॉट खूप टेम्परेचरचा होता, पाऊस खूप झाले, त्याच्यामुळे रोग नियंत्रण कठीण होतं. परंतु हे जे शेड्यूल आहे हे सगळ्यांनाच लाभदायक त्या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे बघा, जर तुमची जमीन काळी असेल तर त्या ठिकाणी करप्याचा अटॅक हा बराचसा कमी असतो, त्या ठिकाणी कंट्रोल करण्यास अतिशय सोपं असतं. त्यामुळे हा हे शेड्यूल तुम्ही फॉलो करा, कारण हे शेड्यूल असं आहे की याच्यात कुठलाही काही कंपनीचा त्या ठिकाणी संबंध नाही. मी स्क्रीनवर आता एडिटिंग मध्ये त्या ठिकाणी टाकतो, बघून घ्या. काही ठिकाणी जर काही प्रॉडक्ट तुम्हाला नवीन वाटले तर त्या ठिकाणी तो नंबर टाकतो, एकदा वापरून त्याची बघा की रिझल्ट कसे. जसं अँटीफ्लाय पांढऱ्या माशी करता, कारण पांढऱ्या माशी करता मार्केटमध्ये प्रभावी असं मॉलिक्युल त्या ठिकाणी सेपिना सोडलं तर आज एकही नाही. जसं डायफेन्थ्युरॉन आपण पेगासस मारतो किंवा थायमेथॉक्झाम घेतो किंवा डेंटॉपच्या प्रोसिनिडिन आपण त्या ठिकाणी मारतो किंवा वेगवेगळे त्या ठिकाणी आहे बायफेन्थ्रिन आहे, समजा बरेचसे काही मॉलिक्युल आहे जे पांढऱ्या माशीवर त्या ठिकाणी काम करतात, परंतु प्रभावी असं त्या ठिकाणी काम करत नाही सेफिना सोडलं तर. अगदी त्याच पद्धतीने अँटीफ्लाय त्या ठिकाणी काम करतं. म्हणून हे शेड्यूल त्या ठिकाणी फॉलो करा. व्हिडिओ जरी मोठा झाला असेल तरी सगळा व्हिडिओ त्या ठिकाणी पहा. धन्यवाद.